7 प्रेरणादायी वाक्य जी तुम्हाला कधीही खचू देणार नाहीत. ही वाक्य कोणती आहेत आणि कोणी म्हटली आहेत? तर 7 ग्रेट माणसांनी त्यांच्या अनुभवातून ही वाक्य सांगितली आहेत, त्यांच्या यशापयशाच्या प्रवासातून ही वाक्य उलगडलेली आहेत. तर फार वेळ न घालवता ही 7 वाक्य कोणती आहेत जी आपल्याला आपल्या ध्येयाच्या प्रवासात कायम प्रेरणा देत राहतील ती पाहूया. पहिलं वाक्य आहे डिझनेचे सर्वेसर्वा आणि ॲनिमेशन फिल्मचे निर्माते वॉल्टर डिझने यांचं वाक्य आहे, कोणत्याही गोष्टीची सुरुवात करण्याची उत्तम पद्धत म्हणजे बोलणं बंद, काम सुरू. खरं आहे नाही का? अनेकदा मला हे करायचंय, मला ते करायचंय या बोलण्यातच माणूस वेळ दवडतो आणि कार्य राहतं बाजूला. अनेकदा माणूस ठरवतो की मी ना हा हा क्षण आला की हे हे काम सुरू करीन, पण तो क्षण कधी उगवतच नाही. त्यामुळे ही सुरुवात खूप महत्त्वाची आणि एकदा सुरुवात झाली की पुढचा मार्ग गवसत जातो. दुसरं वाक्य, हे वाक्य आहे दक्षिण आफ्रिकेचे एकेकाळचे अध्यक्ष नेल्सन मंडेला यांचं. आता हे वाक्य पहिल्या वाक्याला जोडून आहे. पहिल्या वाक्यात आपण म्हणालो की सुरुवात करायची, पण ही सुरुवात केली की थोरा मोठ्यांनी सांगितलं आहे तसं अपयश ही यशाची पहिली पायरी आहे. तर हे वाक्य अपयशाबद्दलच आपल्याला सांगतं. तर दुसरं वाक्य आहे, आयुष्य खऱ्या अर्थाने जगणं म्हणजे कधीच अपयशी न होणं असं नाही, तर प्रत्येक अपयशातून पुन्हा उभं राहायला शिकणं. खरं आहे नाही का? अनेकदा अपयश आपल्याला येतं, पण अपयशानंतर अनेकदा आपण खचून जातो आणि पुन्हा उभे राहण्यासाठी आपण तयार नसतो. पण हे उभं राहणं फार महत्त्वाचं. कधीच अपयशी न होणं ह्याला काहीच अर्थ नाही. अपयश तर येणारच. जर आपण अपयशी होत नसू तर याचा अर्थ आपण प्रयत्नच करत नाही आहोत, आणि प्रयत्न केल्यानंतर अपयश येणं ही खूप स्वाभाविक गोष्ट आहे, पण त्याच्यानंतर पुन्हा उभं राहणं म्हणजे आयुष्य खऱ्या अर्थाने जगणं, हो ना? तिसरं वाक्य हे आहे थोर शास्त्रज्ञ अल्बर्ट आइन्स्टाईन यांचं. ते असं म्हणतात की आयुष्य म्हणजे सायकल चालवण्यासारखं आहे. समतोल साधण्यासाठी तुम्हाला पुढे जात राहावं लागतं. खरंच आहे, सायकल जेव्हा एकाच जागी उभी असते आणि तेव्हा जर आपण त्याच्यावर बसलो तर आपल्याला पाय टेकवावेच लागतात समतोल साधण्यासाठी. पण जर आपण पुढे जात राहिलो आणि पाय मारत राहिलो तर आपोआपच आपला समतोल साधला जातो. त्यामुळे आयुष्य म्हणजे पुढे जात राहणं. चौथं वाक्य आहे भारतीय क्रिकेटपटू महेंद्रसिंग धोनी यांचं.
धोनी असं म्हणाले की परिणामापेक्षा, निकालापेक्षा प्रक्रिया अधिक महत्त्वाची. प्रक्रियेवर जर लक्ष अधिक केंद्रित केलं तर परिणाम हा दिसतोच, निकाल अर्थात रिझल्ट आपल्याला मिळतोच. खरंच आहे नाही का? अनेकदा आपण म्हणतो की मला हा रिझल्ट मिळवायचा आहे, मला इथपर्यंत पोहोचायचं आहे. करेक्ट आहे, आपण आपलं ध्येय ठरवलंच पाहिजे. पण एकदा ध्येय ठरवलं की मग प्रक्रियेवर आपलं पूर्ण लक्ष असलं पाहिजे, मगच आपण त्या ध्येयापर्यंत पोहोचू शकतो. आणि त्या प्रक्रियेचा आनंद घेणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. पाचवं वाक्य आहे स्वामी विवेकानंद यांचं. ते असं म्हणाले की यशस्वी होण्यासाठी सातत्य आणि इच्छा हवी. सातत्य ही गोष्ट फार महत्त्वाची आहे. अनेकदा असं घडतं की एखाद्यामध्ये हुशारी असते पण सातत्य नसतं आणि मग त्याला अपयशाचा सामना करावा लागतो. हो, ही गोष्ट खरी आहे, कारण सातत्य ही अशी गोष्ट आहे जी हुशारीला सुद्धा नमवू शकते. इतकी ताकद असते सातत्यामध्ये आणि त्याच्या जोडीला येते ती इच्छा. आपल्याकडे असं म्हटलं जातं की एखादी गोष्ट करण्याची इच्छाशक्ती हवी. सर्वात आधी इच्छा तर हवी. इच्छा जर का असेल तर ती गोष्ट करण्यासाठी आपोआप शक्ती मिळत जाते आणि त्याला जर सातत्याची जोड असेल तर यश आपल्याकडे नक्कीच येतं. सहावं वाक्य आहे भारताचे एकेकाळचे राष्ट्रपती APJ Abdul Kalam यांचं. ते असं म्हणाले की तुम्हाला जर सूर्यासारखं तळपायचं असेल तर आधी तुम्हाला तावून सुलाखून निघावं लागेल. सोनंसुद्धा जेव्हा भट्टीत टाकलं जातं, जेव्हा ते तावून सुलाखून निघतं तेव्हाच त्याला झळाळी प्राप्त होते. सोन्यासारखं जर आपल्याला चमकायचं असेल, सूर्यासारखं जर तळपायचं असेल तर आधी तावून सुलाखून निघावंच लागेल. म्हणजेच भरपूर कष्ट पडतील, भरपूर त्रास होतील, दुःख येईल, पण तरीसुद्धा हरायचं नाहीये, ध्येयाच्या दिशेनं चालत राहायचंय. सातवं वाक्य आहे प्रसिद्ध लेखिका जे. के. रोलिंग यांचं. त्या असं म्हणाल्या की हे कायम लक्षात ठेवा की जादू आपल्यामध्येच आहे. हे वाक्य खरंच जादुई आहे नाही का? कारण खरोखरीच जर पाहिलं तर जादू आपल्यामध्येच असते. आता ही जादू म्हणजे काय, तर आपला आत्मविश्वास, आपण काय करू शकतो याबद्दल आपली क्षमता ही आपली आपल्यालाच ठाऊक असते. अनेकदा आपण ती ओळखत नाही, म्हणजेच आपण आपल्यामधली जादू ओळखत नाही. ही जादू जेव्हा आपण ओळखू तेव्हा आपला ध्येयाचा प्रवास हा अधिक आनंददायी असेल. तर ही 7 वाक्य 7 ग्रेट माणसांच्या ग्रेट अनुभवातून आलेली आहेत आणि ही जर वाक्य आपण अंमलात आणली तर आपल्याला प्रेरणा कधीच कमी पडणार नाही. आणि जर प्रेरणा कधी कमी पडलीच तर हा व्हिडिओ पुन्हा पहा आणि आपल्या मित्रांसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून अधिकाधिक लोकांपर्यंत ही प्रेरणा पोहोचेल. Positivity with Varun Bhagwat.